नमस्कार. मोठ्या बाई खूपच विनवण्या करत असतात, कारण व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, बस पुरे झालं. काही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित करायच्या आहेत. काय ना वहिनी, प्रत्येक वेळेला मी तुमचा मान जपत आलो, प्रत्येक वेळेला मी तुम्हाला पाठीशी घालत आलो, पण आता नाही. आता मला तुमचं काही ऐकायचं नाही. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला माफ करत आलो, प्रत्येक वेळेला मी तुमच्या मानाचा विचार केला, पण नाही, आता मला तुमच्या मानाचा विचारच करायचा नाही. काय आहे ना वहिनी, तुम्ही कधीच सुधारणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करता. स्वार्थी आहात तुम्ही, स्वार्थी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलंय, मला कळलंय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तुम्हाला माफ करायचं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुम्हाला माफ करायची इच्छाच नाही. हे तुम्हाला कदाचित माफ करतील, पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, माझ्या मनातून तुम्ही कायमच्या उतरलेले आहात. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो, कारण कधीही न बोलणाऱ्या शकुंतलाबाई आज मात्र स्पष्टपणे बोलत असतात. त्यामुळे मोठ्या बाईंना खूप मोठा धक्का बसतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, भरपूर झालं आणि खूप काही ऐकलं. मगातपासून तुमची माफी मागण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही मात्र मला माफ करतच नाही आहात. तुम्ही मात्र नेहमीच माझा तिरस्कारच करताय. अरे पण का? माझा तिरस्कार करण्यापेक्षा मला एक संधी द्या ना. मला जर का एक संधी दिली तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच चीड आलेली असते आणि त्या रागात बोलत असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी माफी मागताय पण ती तू सुद्धा गर्विष्ठपणे. एक गोष्ट लक्षात ठेवायची वहिनी, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, खरं सांगू का व्यंकू महाराज, अहो कशाला असं वागताय? चुलत सासरे बुवा तुम्हीच तर आहात त्यांच्या पाठीशी कायम उभे, आणि तुम्हीच जर का त्यांचा आधार असा काढून घेतलात तर त्यांनी कुणासाठी जगायचं? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, याचा विचार त्यांनी करायचा होता, मी नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कुणाच्याही बोलण्याखातर मोठ्या बाईंनाच म्हणजेच वहिनींना माफ करणार नाही.
तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, व्यंकट भाऊजी अहो मी तुमच्या हातापाया पडते, तुमची माफी मागते, प्लीज असं करू नका. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अशी वेळच का येऊ देता की तुम्हाला हातापाया पडावे लागतात. प्लीज वहिनी स्वतःला सुधारा, मला फक्त तुम्ही सुधारलेले पाहिजे, बाकी काही नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुमच्याशी या गोष्टीवरती बोलायची गरजच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे स्वतःचा विचार करा आणि प्लीज हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबवा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई काहीच बोलत नाहीत आणि तिथून निघून जातात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू तू का अशी गप्प आहेस? त्यावेळेला इंदू बोलते, खरं सांगू का व्यंकू महाराज, मोठ्या बाईंशी तुम्ही असं बोललात मला नाही आवडलं. खरं सांगायचं तर अंताजी काकांनंतर त्यांना आपणच तर जवळचे आहोत आणि आपणच जर का त्यांना असं टाकलं तर कदाचित त्यांच्या मनावर परिणाम होऊ शकतो. मला कळतंय, मला समजतंय त्या चुकल्यात, मी त्यांच्या चुकांना अजिबात पाठीशी घालत नाहीये, त्या चुकलात ते मी मान्यच करते, पण प्लीज त्यांना एवढी मोठी कठोर शिक्षा देऊ नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं कशी आहेस तू? खरं सांगायचं तर तुझ्याशी एवढं वाईट वागल्या, तुझ्यावरती हात उचलला तरीसुद्धा तुला त्या बाईबद्दल पुळका आहेच. तेव्हा लगेच इंदू बोलते, काही असलं तरीसुद्धा मोठ्या बाई माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि मी मोठ्या बाईंना अंतर देऊ शकत नाही. प्लीज हे सर्व थांबवा. तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल, मला उगाचच वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच इंदू असं बोलताच व्यंकू महाराज मोठ्याने हाक मारतात, वहिनी थांबा, कुठेही जायची गरज नाही, या तुम्ही येऊ शकता आतमध्ये. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच आनंद होतो आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, सोडणार नाही मी या इंदूला. या इंदूने जे काही केलंय ते चुकीचंच केलंय. हिच्यामुळे आज मला हा माणूस एवढं बोलला, हिच्यामुळे माझा अपमान झाला, त्यामुळे मी तर आता हिला धडा शिकवणारच, हिची योग्य ती लायकी हिला दाखवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी मला माहिती आहे तुमच्या मनात काय चालू आहे ते. अजूनसुद्धा तुम्ही मनातल्या मनात इंदूलाच बडबडत असाल, तिचाच तिरस्कार करत असाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, फक्त आणि फक्त तिच्यामुळे मी तुम्हाला या घरात घेतलंय, फक्त आणि फक्त तिच्यामुळे तुम्ही या घरात आहात, नाहीतर मी तुम्हाला घराबाहेर काढलं असतं. पण वहिनी तुमच्यासमोर एक अट आहेच, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला इंदूची माफी मागावीच लागेल.
आणि इंदूची माफी मागूनच तुम्हाला हे सर्व प्रश्न सोडवावे लागतील. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय, ह्या दीड दमडीच्या पोरीची माफी मी मागायची? अहो काय बोलताय तुम्ही व्यंकट भाऊजी, अहो जरा तरी विचार करून बोलत जा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बघितलं वहिनी, तुम्हाला किती गर्व आहे. वहिनी, तुम्हाला एवढं सांगून सुद्धा तुम्ही स्वतःचाच विचार करताय. अहो कधीतरी दुसऱ्या माणसांचा विचार करा, कधीतरी कोणाच्या पाठीशी ठामपणे उभं राहा, कधीतरी कधीतरी एखाद्या चांगल्या माणसाचा विचार केलात तर कदाचित तुमचंसुद्धा चांगलं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, तुम्ही काहीही सांगा तरीसुद्धा मी या मुलीच्या पायावर झुकणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, या घरात यायचं असेल तर तुम्हाला इंदूची माफी मागावीच लागेल, कारण तुमच्याकडे तर पर्यायच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच घाबरलेल्या असतात, त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, इंदू तू मला मला माफी मागायला सांग, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी यापुढे या मुलीची माफी मागणार नाहीच. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्हाला माझी माफी मागायची गरजच नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते मोठ्या बाई, तुम्ही माझी माफी मागूच नका. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, कधीतरी कधीतरी दुसऱ्याचा सुद्धा विचार करा, कधीतरी दुसऱ्या माणसांना सुद्धा जरा बोलण्याचा चान्स द्या ना. असं का वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची ती म्हणजे आता यापुढे तुम्ही या घरात राहू शकता, पण माझ्यासमोर आवाज चढवायचा नाही, कारण तुमच्या चुका खूप झाल्यात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू आता बरोबर बोललीस, काही झालं तरी यांना धडा शिकवायचाच आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी यांना माफ करू शकत नाही. एकच गोष्ट ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचं तेच खरं करायचं. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची ती म्हणजे आता यापुढे मोठ्या बाई तुमची दादागिरी या घरात चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना योग्य तो धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.